तर आज आपण फिल्टर कॉफी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी इथं मी फिल्टर कॉफी आणलेली आहे. ॲक्च्युली माझी बहीण जी आहे ती चेन्नईला राहते, तर येताना तिने तिथूनच हे जे काही मालगुडी फिल्टर कॉफी आहे ते तिनं तिथूनच मागवलेलं आहे. ती येताना घेऊन आलेली आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की 53% coffee आहे आणि 47% इतकं त्याच्यात chikori ॲड केलेलं आहे. तर सगळ्यात पहिला मला तुम्हाला सांगायला आवडेल की chikori म्हणजे काय आहे. तर chikori पण एक वनस्पतीच्या मुळापासून बनवलेली पावडर असते, जी लिटरली कॉफीसारखी दिसते आणि त्याचे उपयोग आपल्या शरीरासाठी खूप चांगले आहेत. कारण की त्याच्यामध्ये काय असतं की इन्सुलिन असतं आणि त्याच्यामुळे कॅफिनचं जे प्रमाण असते ना ते थोडंसं बॅलन्स करायला chikori खूप कामाची असते. त्यामुळं कॉफीमध्ये जर chikori ॲड असेल तर ती coffee अतिशय हेल्दी मानली जाते, नुसताच coffee पिण्याच्या ऐवजी. तर हे आहे चिकोरीचं. ह्याच्यामागे एक अतिशय चांगली स्टोरी पण आहे की जेव्हा इंग्रज पूर्वी भारतामध्ये आलेले तेव्हा कॉफीचं उत्पादन फारसं नसायचं आणि त्यामुळेच त्याला पर्यायी एक असं त्यांनी वनस्पती निवडली जी कॉफीसारखी लागेल आणि ती कॉफीमध्ये मिसळल्यानंतर त्याचे फायदे देखील चांगले होतील. तर ते आहे chikori. तर साऊथ इंडियामध्ये काय करतात, अशा प्रकारचं हे ट्रेडिशनल एक हे आहे. तर हे ट्रेडिशनल एक फिल्टर कॉफीचं मशीन आहे एक आपण म्हणू शकतो. हे मी ऑनलाईन खरेदी केलेलं आहे. अगदी 238 रुपयाला असा मला हे मिळालेलं आहे. तर मी सगळ्यात पहिला हे भांडं कसं काम करतं हे तुम्हाला सांगेन. हे अतिशय ट्रॅडिशनल भांडं आहे. आता अजून नवीन नवीन मशीन निघालेले आहेत फिल्टर कॉफी करण्यासाठी, पण जनरली जेव्हा माझी बहीण चेन्नईला गेलेली आहे तर ती तिथूनच सांगते की प्रत्येकाच्या घरामध्ये तुम्हाला हे जे काही भांडं आहे फिल्टर कॉफीचं तर ते तुम्हाला हे असंच दिसेल आणि ह्यातच ते लोक काय करतात तर त्यांची सकाळची coffee करून पितात. तर सगळ्यात पहिला मी या भांड्याचं तुम्हाला इंट्रोडक्शन देते. तर अशा प्रकारे भांडं मी पूर्ण खुलं केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहे, जे काही आपलं डिकॉक्शन साठेल ना कॉफीचं पडेल, ह्याच्यामध्ये आपल्याला जी काही यातली coffee घेणार आहोत, 1 चमचा 2, ती coffee आपण ह्याच्यामध्ये पहिल्यांदा 1 चमचा असं घालणार आहोत. आणि तुम्ही बघू शकता ह्या भांड्याला वरच्या होल आहेत. तर हे होल असण्यामागं कारण काय आहे की जेव्हा आपण ह्याच्यामध्ये coffee ओतणार किंवा कॉफी पावडर जेव्हा आपण ह्याच्यामध्ये घालणार आणि त्याच्यानंतर हे जे काही त्यांनी अजून एक इन्स्ट्रुमेंट इथं दिलेलं आहे ते थोडंसं जे काही coffee आपण घालणार ते असं प्रेस करून करण्यासाठी, म्हणजे जेणेकरून जी काही आपले कॉफीचे पूर्ण लेअर आहे ना ती अगदी व्यवस्थित बसावी आणि जेव्हा आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ओतणार ना तर त्यातल्या स्टीमनी ते कॉफीचं पूर्ण डिकॉक्शन आहे, तर याच्यासाठी हे स्ट्रेनर टाईप असं काम करत असतं, चाळणीचं एक काम करतंय, म्हणून तर ह्याला म्हणतात फिल्टर. तर असं ते पूर्ण chikori आणि कॅफेन जे आहे ते फिल्टर होऊन गरम पाण्यातनं ते फिल्टर होऊन ह्याच्यामध्ये त्याचं डिकॉक्शन आपण स्टोअर करू शकतो. तर आता पूर्ण मी प्रोसेस तुम्हाला दाखवेन आणि ती करत असताना सांगेन की कशा पद्धतीनं आपल्याला हे करावं लागणार आहे. तर चला आपण आता प्रोसेस करायला घेऊयात. अजून एक आहे की असलंच भांडं जे असतं ना ते ब्रासमध्ये पण मिळतं, म्हणजे पितळेचं देखील मिळतं. पण जेव्हा माझी बहीण तिथं ब्रासचं भांडं घेतली तर तिला असा अनुभव आला की त्या ब्रासच्या भांड्याला हिरव्या प्रकारचं म्हणजे धुवून वापरून असं हिरव्या प्रकारची कलई तिथे साठते, तर ते आपल्या आरोग्यासाठी फारसं चांगलं नाही आहे. त्यामुळे तिनेच मला रिकमेंड केलं की तू घेणारच असशील तर अशा प्रकारे स्टीलचं घे. तर हे अगदी 2 कप इतकं coffee होईल इतकं माझं हे 150 ml पर्यंतचं मी भांडं माझ्या एकटीसाठी इथं घेतलेलं आहे. तर चला आता सगळ्यात पहिलं आपण काय करूयात की हे काम हे कसं बनवायचं हे आता पहिल्यांदा आपण बघूयात. तर सगळ्यात पहिला मी जे काही हे भांडं आहे हे अशा पद्धतीनं मी इथं लावलेलं आहे. वर घ्या. आता ह्याच्यामध्ये आपण काय करूयात, मी इथे टेबल स्पून घेतलेला आहे. तर 1 टेबल स्पून म्हणजे आता मी एकटीसाठी किंवा दोघांसाठी अशा पद्धतीचं मी coffee बनवणार आहे. तर तुम्ही इथं बघताय मी जवळजवळ 1 टेबल स्पून इतकी मी coffee पावडर इथे घेतलेली आहे. आता मेन म्हणजे तर मी coffee पावडर ह्याच्यामध्ये घातलेली तुम्ही पाहताय. ॲक्च्युली काय आहे, ही coffee पावडर आता मी जेव्हा टेबल स्पूननी टाकलं ह्याच्यामध्ये, स्पूननी जेव्हा टाकलं तेव्हा ते कशी पण अशी सेट झालेली आहे. तर तिला एक चांगल्या प्रकारे आपल्याला प्रेस करून काय करायचं आहे, एक लेवलमध्ये ठेवायचं आहे आणि जास्ती प्रेस करायचं नाही आहे. जास्ती जर आपण प्रेस केलं तर काय होईल की त्याचं एक वीट तयार होईल, म्हणजे ब्रिक तयार होईल आतमध्ये, ते घट्ट होईल जेव्हा आपण त्याच्यामध्ये पाणी ओतणार तेव्हा. आणि ते पूर्ण जे फिल्टर व्हायची प्रोसेस असणार आहे ती तिथे पुरेशी चांगली होणार नाही. त्यामुळे प्रेस करताना पण आपल्याला अगदी अलगद 3 टाइमच असं थोडं थोडं करून प्रेस करून एक लेवल बनवून घ्यायचे. तुम्ही आता इथं मी लेवल केलेली बघू शकताय. तर हे फक्त त्या लेवलसाठी आहे आणि आता मी 3 वेळा प्रेस करून आता हे आहे असं मी इथं ठेवलेलं आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट काय करायची आहे की एका साईडला मी असं पाणी इथे गरम उकळून घेतलेलं आहे. ओके, आता हे उकळलेलं पाणी आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये ओतायचं आहे. तर अजून एक मी गोष्ट सांगेन की तुम्हाला जर का कॉफीचं जे डिकॉक्शन खाली ह्याच्यामध्ये साठणार आहे ते जर तुम्हाला अतिशय दाटसर हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी कमी वापरायचं.
त्यामुळे काय होईल की तुमचं जे काही खाली डिकॉक्शन पडेल ते दाटसर पडेल. आणि जर तुम्हाला पातळ coffee हवी असेल, म्हणजे तुम्ही ब्लॅक कॉफीच डायरेक्ट पिणार असाल तर पाण्याचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवायचं. पण जास्ती जेव्हा तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवणार तेव्हा अशा ट्रेडिशनल पॉटमध्ये काय होतं की खाली थोडेसे कॉफीचे पार्टिकल्स राहतात आणि तुम्ही जर का पाणी थोडंसं कमी ठेवला कॉफीच्या प्रमाणात तर काय होईल, coffee पावडरच्या प्रमाणात जर तुम्ही थोडंसं पाणी कमी ठेवला तर काय होईल की खाली जे पार्टिकल्स राहतात ना ते कमी राहतील फिल्टरमधून येणारे. त्यामुळं मी इथे थोडंसं कमी पाणी घेतलेलं आहे, जे उकळलेलं पाणी आहे. आणि आता ते मी काय करणार आहे, ह्याच्यामध्ये ओतणार आहे. ओतताना देखील ओतण्याची एक प्रोसेस आहे की बाबा तुम्ही हळूहळू ओतायचं आहे. हे मी पहिल्यांदा असं ओतून घेतलेलं आहे. ते पहिल्यांदा आपल्याला पूर्णपणे <clears throat> खाली जाऊन द्यायचं आहे. तर थोड्या वेळ थांबायचं, ते पूर्ण पाणी आधी पहिल्या लेअरपर्यंत मुरू द्यायचं. हे हळूहळू आता मुरत आहे, तुम्ही बघताय. थोडंसं पाणी खाली मुरलेलं आपण बघितलेलं आहे. आता राहिलेलं आपण जे काही पाणी आहे ते आता ह्याच्यामध्ये ओतूयात. तर अशा प्रकारे मी फक्त हाफ इतकंच, इकडचं भांडं एवढंसंच फक्त मी हाफ पाणी ओतलेलं आहे एका टेबल स्पूनसाठी. तर आता ह्याच्यामध्ये जी स्टीम दिसते ना, ह्या स्टीमला आपल्याला असे दाबून ठेवायचं आहे, त्यामुळे आपण हे टोपण घेतलेलं आहे. आणि आता हे पूर्णपणे बंद झालेलं आहे. तर आतमध्ये जी स्टीम तयार होईल त्या स्टीममध्ये ते coffee पावडर काय होईल तर पूर्णपणे उकळली जाईल, म्हणजे उकळली जाईल म्हणजे शिजली जाईल आणि त्याचं पूर्ण डिकॉक्शन, पूर्ण जे काही अर्क आहे त्या coffee पावडरचं ते या खालच्या भांड्यामध्ये स्टोअर व्हायला चालू होईल. तर ही पूर्ण प्रोसेस व्हायला जवळजवळ 2 ते 2.5 तास आपल्याला द्यावे लागतात. त्यामुळे एक तर तुम्ही काय करा, जर तुम्हाला सकाळ सकाळी जर coffee प्यायची असेल तर हे रात्रीच प्रोसेस करून ठेवा, जेणेकरून तुम्ही सकाळी उठल्या उठल्या लगेच coffee पिऊ शकता. अदरवाईज सकाळची सगळी कामं उरकण्यापूर्वी उठल्या उठल्या आधी ह्या भांड्यामध्ये coffee डिकॉक्शन साठवायला चालू करा आणि मग तुमची राहिलेली कामं करून एक 2.5 तासाने तुम्ही ही coffee पिऊ शकता. मग तुम्ही ती ब्लॅक प्या किंवा दूध आणि साखर घालून प्या. तर जनरली कसं आहे की ही जर coffee आपण ब्लॅक पिली तर त्याचे शरीराला होणारे फायदे देखील खूप चांगले आहेत.
म्हणजे थोडक्यात काय की आपलं जे पचनक्रिया आहे ती खूप चांगल्या रीतीने सुधारते, कारण की ह्याच्यामध्ये chikori ॲड आहे आणि चिकोरीमध्ये इन्सुलिनचं प्रमाण असल्यामुळे काय होतं की जे काही आपल्या आतड्यांमध्ये बॅक्टेरियाज आहेत ना, तर त्या बॅक्टेरियाजना जे काही प्रीबायोटिक फायबर असतात ह्या चिकोरीमध्ये, ते प्रीबायोटिक फायबर हे त्या बॅक्टेरियांना काय होतं आहे, खाद्य म्हणून पुरवलं जातं ह्या चिकोरीमधून. त्यामुळे आपली पचनसंस्था चांगली कार्यरत होते, आपलं मेटाबॉलिझम जे आहे ना ते देखील चांगलं होतं. त्यामुळे आपलं वजन कमी करण्यासाठी coffee, filter coffee, त्यात पण ती ब्लॅक जर आपण पिली तर त्याचे वजन कमी करण्यासाठी खूप चांगले उपयोग होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट ह्याच्यामध्ये काय आहे की अँटीऑक्सिडंट्स खूप मोठ्या प्रमाणात असतात, कारण ह्याच्यामध्ये chikori ॲड आहे आणि चिकोरीमध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण खूप चांगल्या रीतीने आहेत. तर असे अनेक जे काही फायदे आहेत ते ह्या फिल्टर कॉफीमधून आपल्याला मिळू शकतात. फक्त ती आपण पितो कशा रीतीने ह्याच्यावरती त्याचे फायदे आपल्या शरीराला मिळत जातील. तर आता राहिलेली प्रोसेस 2.5 तासानंतर मी दाखवेन. आता आपण बघूया डिकॉक्शन कशा रीतीने तयार झालेलं आहे. हे बघ, हे पूर्ण खाली त्याचं डिकॉक्शन तयार होऊन जो चोथा राहतो तो असा वर राहतो. आता आपण खालचं हे काढून बघूया. तर अशा रीतीनं आपलं जे काही डिकॉक्शन आहे ते तयार झालेलं आहे. आता दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये आपण साखर आपल्या आवडीनुसार घेणार आहोत. 3 चमचे मी साखर टाकलेली आहे, 2 कप दूध घेतलेलं आहे. डिकॉक्शन आपलं अर्धा कप निघालेलं आहे. आता तुम्हाला जर हे करायचं असेल, black coffee जर प्यायची असेल ही, तर फक्त अर्धा कपमध्ये हे एक 4-5 चमचे आपण घालून त्याची black coffee आपण तयार करू शकतो पाण्यामधली. आणि जर तुम्हाला दुधातली बनवायची असेल तर ह्याच्यातलं डिकॉक्शन यूज करून तुम्ही उकळलेल्या दुधामध्ये आपण coffee बनवू शकतो. तर आता पहिल्यांदा दूध उकळून घेऊयात. बंद कर. दूध उकळायला आलेलं आहे आपलं. पूर्ण चांगल्या रीतीनं असं हे दूध आपण उकळून घ्यायचं. यात मी 3 चमचे साखर टाकलेली आहे. एका कपाला आता जे काही आपलं डिटॉक्शन तयार झाले ते आता मी ह्याच्यामध्ये ओतून दाखवते.
तुम्हाला जेवढं कडू हवं आहे तेवढं तुम्ही हे डिकॉक्शन एका कपासाठी वापरू शकताय. मी एका कपासाठी मला जेवढं डिकॉक्शन हवं आहे तेवढं मी ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता जे आपण उकळलेलं साखर घालून उकळलेलं जे दूध होतं ना, आता तुम्हाला black coffee हवी असेल तर ह्यात फक्त गरम पाणी ओतून तुम्ही ॲज ए black coffee म्हणून पिऊ शकताय. आता मी इथं माझं मिल्क coffee तयार करत आहे, त्यामुळे जे दूध आहे ते मी ह्याच्यामध्ये आता ओतलेलं आहे. आता हे पूर्णपणे चांगल्या रीतीने मिक्स झालेलं आहे आणि वरून थोडंसं डिकॉक्शन घालून आपली ही पूर्ण रीतीने चांगल्या रीतीने फिल्टर कॉफी इथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये जराही तुम्हाला पार्टिकल्स दिसणार नाहीत. हे एवढं ट्रॅडिशनल भांड्यामध्ये खूप चांगल्या रीतीने फिल्टर होऊन coffee आपल्याला मिळू शकते.